नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओपर्यंत आपण बघितलं की दोन संख्यांचा L C M म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य कसा काढायचा. आता आपल्याला बघायचं आहे की तीन संख्यांचा कसा काढायचा. ओके, आपण डायरेक्टली एक्झाम्पल बघून काढूयात. हे एक्झाम्पल आहे की calculate the L C M म्हणजे लीस्ट कॉमन मल्टिपल ऑफ पंचवीस, पंधरा अँड तीस. म्हणजे काय, सिम्पल आहे, पंचवीस, पंधरा आणि तीस या तीन संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. ओके राईट, तर आपण काय करणार आधी पंचवीस, पंधरा, तीस हे तिन्ही लिहून घेऊ. पंचवीस, पंधरा आणि तीस, राईट. या अशा रेषा ओढून घेतल्या आपण. ठीक आहे, सुरुवात कुठून करायची आपण, आपल्याला माहिती आहे प्राईम फॅक्टरायझेशन म्हणजे प्राईम Factor जे आहेत कुठून, दोन पासून सुरुवात करायचं, दोन, तीन, चार, पाच, सात, राईट, या पद्धतीने दोन पासून सुरुवात करू. आता सुरुवात कशी करायची, सुरुवात अशी करायची की आधी दोन घ्यायचा आणि बघायचा की या तिघांना दोनचा भाग जातो का. लक्षात ठेवा, तिघांना दोनचा भाग जातो का. आता पंचवीसला दोनचा भाग जातो का, नाही जात, कारण शेवटी पाच आहे, शेवटी समसंख्या असली तर दोनचा भाग जातो, म्हणजे दोनाने पंचवीसला भाग जाणार नाही, पंधराला पण जाणार नाही, तीसला जाईल. पण आपण सुरुवातीला काय करायचंय, तिघांना भाग कशाने जाईल हे बघायचंय. सो दोन कॅन्सल, तीन घेतला आपण, तीनने पंचवीसला भाग जाईल का, पाच आणि दोन सात, सातला तीनने भाग जातो का, नाही जात, विभाज्यतेच्या कसोट्या आपण बघितल्या. सो पाच आणि दोन सात, सातला तीनने भाग जात नाही म्हणजे पंचवीसला जाणार नाही, म्हणजे हे पण कॅन्सल. चारने, ओ सॉरी चार नाही बघायचं आपल्याला, पाचने, पाचने पंचवीसला भाग जातो का. आता पाचची विभाज्यतेची कसोटी काय आहे की शेवटी पाच किंवा शून्य पाहिजे. इथे शेवटी पाच आहे, इथे शेवटी पाच आहे, इथे शून्य आहे, म्हणजे तिघांना पाचने भाग जाईल. सो पाचने भाग द्यायचा. सो इथे पाच लिहिला आधी, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा आणि पाच सक तीस. ठीक, ओके. आता परत हे बघायचं या तिघांना कशाने भाग जातो. आता दोनने पाचला भाग जाणार नाही म्हणजे विषय संपला, तीनने पाचला भाग जाणार नाही विषय संपला, पाचने पाचला भाग जाईल पण पाचने तीनला भाग जाणार नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन ही पाच पेक्षा छोटी आहे, म्हणजे पुढे जाण्यात काहीच पॉइंट नाही. म्हणजे थोडक्यात काय की आता अशी कुठलीच संख्या नसणार, कारण ऑलरेडी ही संख्या आता तीन जी आहे ही पाचच्या खाली येऊन गेली आणि पाच ही अशा संख्या आहे की ज्याच्याने तिघांना भाग जाणार नाही. याचा अर्थ पाच किंवा पाचच्या पुढे अशी कुठलीच शंक-, संख्या नाही की ज्यांना या, ज्याने या तिघांना भाग जाईल. म्हणजे आता तिघांना भाग जाऊ शकेल अशी कुठलीही संख्या उरलेली नाही. मग अशा वेळी काय करायचं, पुढची स्टेप करायची आपण की कुठल्याही दोन या तिघांपैकी, म्हणजे ही आणि ही किंवा ही आणि ही किंवा ही आणि ही, कोणत्याही दोन संख्या घ्यायचा आणि कोणत्याही दोन संख्यांना कशाने भाग जातो ते बघायचं. सुरुवातीला आपण पाच आणि तीन घेऊ. पाच आणि तीनला दोनाने भाग जाणार नाही, तीनाने पण तीनाने तीनला भाग जाईल पण पाचला भाग जाणार नाही, पाचाने पाचला भाग जाणार जाईल पण तीनाने भाग जाणार नाही. आपण ऑलरेडी ही पाच पर्यंत पोहोचून गेलो, म्हणजे आता या पाच आणि तीनला भाग जाणारी संख्या काही नाहीये पुढे, म्हणजे हा विषय सोडून देऊ. मग तीन आणि सहा घेऊ. तीन आणि सहा दोघांना दोनाने भाग जातो का? यस, जातो. मग आपण ही तीन आणि सहाची जोडी घेऊ. ठीक आहे. मग तीन आणि सहा दोघांना कशाने भाग जातो? दोनने भाग जातो. सो इथे दोन घ्यायचा. ठीक आहे. आता पाचला दोनाने भाग जात नाही म्हणून पाच जसाचा तसा राहू द्यायचा. ठीक आहे, ओके. दोन, ओ सॉरी, तीन आणि सहा, तीनाला दोनाने भाग जातच नाही. I am really sorry. म्हणजे तीन आणि सहा याला दोनाने भाग जात नाही, पण तीनाने भाग जातो का? ओके, मग आता हे मी मागे करतो. म्हणजे बघा अशा चुका मी करतो आहे, म्हणजे तुमच्याकडनंही होऊ शकतात, म्हणून लक्षात ठेवायचं. ओके, सो तीन आणि सहाची जोडी घेतली. तीन आणि सहाच्या जोडीला दोनाने भाग जात नाही, तीनाने जातो का? जातो. तीन एके तीन, तीन दोने सहा, राईट. सो आपण तीन घेऊ. सो तीन घेतला, तीनाने पाचाला भाग जातो नाही जात, म्हणून पाच जशाच्या तसा राहू द्यायचा. ठीक आहे. तीना एके तीन आणि तीन दोने सहा. ठीक आहे, ओके. परत या तिघांना कुठल्या एका संख्येने भाग जाणार तर शक्यच नाही. जोड्या जोड्या बघू. पाच आणि एक शक्य नाही, एक आणि दोन शक्य नाही, पाच आणि दोन, पाच आणि दोनला पण भाग जाईल अशी कुठली संख्या नाही. म्हणजे आता या तिन्ही संख्या अशा आल्या की या तिघांना भाग जाणारी कुठली संख्या नाही, किंवा याचे कुठलेही दोन दोन घेतले तरी भाग जाईल अशी कुठलीही संख्या नाही. मग इथे थांबून घ्यायचं. ठीक आहे, इथे थांबून घ्यायचं. आणि काय करायचं, आणि हे करायचं की हे आणि हे या सगळ्यांचा गुणाकार करायचा. याच्यात एक लक्षात ठेवायचं की फक्त यांचा गुणाकार केला तर आपल्याला लसावी मिळणार नाही, एवढं लक्षात घ्या. तर हे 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 सगळ्यांचा गुणाकार केला तर आपल्याला लसावी मिळेल. मग पाच त्रिक पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंच्याहत्तर एके पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दुणे पंच्याहत्तर दुणे एकशे पन्नास.
सो पंचवीस, पंधरा आणि तीस यांचा लसावी असेल एकशे पन्नास. क्लिअर? ओके. अजून एक प्रॅक्टिस करू आपण. Calculate the L C M of सोळा, चोवीस आणि छत्तीस. ओके, सोळा, चोवीस आणि छत्तीस. ठीक आहे, ओके. आता आपण परत काय करू, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा हे घेऊ. दोन पासून सुरुवात करू. मात्र एक लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक वेळी दोनानेच सुरुवात केली पाहिजे असं नाही. जर आपल्याला हे आकडे बघितल्या बघितल्या असं वाटलं की अरे या तिघांना भाग जाणारी एक संख्या मला माहित आहे, ओके, तर ती संख्या तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता शॉर्टकटमध्ये. ओके, ते पण मी तुम्हाला करून दाखवतो, पण आधी आपण आपल्या ठरलेल्या स्टेपने जाऊ, जेणेकरून ज्या मुलांचं गणित कच्चं आहे ना त्यांना कन्फ्युजन नको, म्हणून आपण आधी सिम्पल स्टेपने जाऊ आणि डायरेक्ट स्टेपने पण तुम्हाला करून दाखवेल. आधी आपण दोनने घेऊ. दोनने सोळाला भाग जाईल कारण शेवटी सहा आहे, चोवीसला पण भाग जाईल कारण शेवटी चार आहे, आणि छत्तीसला पण भाग जाईल कारण शेवटी सहा आहे. मग दोनने घेऊ आपण. दोन बे आठी सोळा, बार दुणे चोवीस आणि अठरा दुणे छत्तीस. ठीक, ओके. परत दोन घेऊ. दोनाने आठला भाग जातो, बाराला पण भाग जातो, अठराला पण भाग जातो, कारण तिन्ही समसंख्या आहेत. मग दोन घेऊ आता. बेचोक आठ, बेसक बारा, बे नवे अठरा. ठीक आहे. आता दोनने या तिघांना भाग जाईल का? नाही जाणार, नऊला जाणार नाही. चार आणि सहाला जाईल पण नऊला जाणार नाही, म्हणजे दोन कॅन्सल. तीन जर घेतला, तीनाने सहा आणि नऊला जाईल पण चारला जाणार नाही. आता पाच घेतला, आता पाच घेऊन उपयोग का नाही, कारण ऑलरेडी एक संख्या पाच पेक्षा छोटी आहे, म्हणजे याचा अर्थ आता या तिघांना भाग जाणारी कुठलीही संख्या याच्यात नाही. मग काय करायचं आता, दोन दोनच्या जोड्या चेक करायच्या. चार आणि सहा या दोघांना दोनाने भाग जातो बघा, म्हणून दोन घ्यायचा. बे दुणे चार, बे त्रिक सहा, आणि नऊला भाग जात नाही म्हणून नऊ जसाच्या तसा लिहायचा. ठीक, ओके. आता दोन आणि तीनाची जोडी घेऊ. दोनाने दोनाला भाग जाईल पण तीनाला भाग जाणार नाही, तीनाने तीनाला भाग जाईल पण दोनाने भाग जाणार नाही. पुढे जर पाच घेतला आपण तो दोन तीन दोघांपेक्षा मोठा आहे, म्हणजे आता या जोडी ही जोडी संपली. तीन आणि नऊ घेऊ, दोनाने दोघांना भाग जात नाही, तीनाने तीन आणि नऊ दोघांना भाग जातो, म्हणून इथे तीन घेऊ. हा दोन जसेच तसा राहू द्यायचा. ठीक आहे, ओके. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, ओके.
आता इथे ऑलरेडी एक आला, म्हणजे आता ही एकच जोडी उरली दोन आणि तीन. दोन आणि तीनला भाग जाणारी कुठली संख्या आहे का? दोनाने दोनाला भाग जातो पण तीनाला जात नाही, तीनाने तीनाला भाग जातो पण दोनाने जात नाही. जर पाच घेतला पुढचा तर पाच हा तीन आणि दोन दोघांपेक्षा मोठा आहे, म्हणजे इथे विषय संपला. दोन आणि तीन यांना भाग जाणारी संख्या नाही आता, एक सोडून, पण एक आपल्याला घ्यायचा नाही. ठीक आहे, इथे विषय थांबला. मग काय करायचं, हे सगळं आणि हे सगळं यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, ओके, गुणाकार करू आपण. बे दुणे चार, चार दुणे आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस दुणे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस त्रिक आठ त्रिक चोवीस, हातचे दोन, तीन चौक बारा, बारा दोन चौदा, एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस हा सोळा, चोवीस आणि छत्तीसचा लसावी आहे. ओके, हे कसं केलं आपण दोनापासून सुरुवात करून. पण जसं मी सांगितलं की जर तुम्हाला बघितल्या बघितल्या असं दिसत असेल की अरे दोनापेक्षा पण मोठा एक आकडा आहे की त्या तिघा त्याने तिघांना भाग जातो डायरेक्टली, तर आपण तो ट्राय करू शकतो कसं, आणि त्याच्याने शॉर्टकट होतो, लवकर सॉल्व्ह होतो कसं ते पण बघू आपण. आता बघा मी इकडे करतो त्याला सोळा चोवीस छत्तीस आपण. ओके, सोळा चोवीस आणि छत्तीस, ठीक, ओके. बघा आपले जर पाढे चांगले पाठ असतील ना तर आपल्याला इमिजिएटली कळू शकतं. बघा चाराच्या पाढ्यामध्ये सोळा चोवीस छत्तीस तीन येतात, मग डायरेक्ट चार घेतला आपण, चार चौक सोळा, चार सात चोवीस, चार नव्हे छत्तीस, आला डायरेक्ट. त्यानंतर चार सहा नऊ यांना तिघांना भाग जाणारी कुठली संख्या नाहीये, मग काय करू आपण, डायरेक्टली चार सहा घेतला, बेदुणे चार, बेत्रिक सहा, नऊ जशाच तसा. दोन तीन दोन नऊ यांना भाग जाणारी संख्या नाही, तीन नऊला आहे तीन, हा दोन जशाच तसा ठेवला, तीन आहे की तीन, तीन त्रिक नऊ झाला. आता दोन आणि तीनला कॉमन नाही, हा एक येऊन गेला, दोन आणि तीनला भाग जाणारी कुठली संख्या नाही, विषय संपला. चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस त्रिक एकशे चौवेचाळीस. म्हणजे थोडक्यात काय झालं बघा की इथे आपण दोन दोनच्या दोन स्टेप घेतल्या होत्या, पण आपल्याला चारचा पाढा येत होता आणि चाराला तिघांना भाग, चाराला तिघांना भाग जात गेला जात होता, म्हणून आपण डायरेक्ट चार घेऊन घेतला. तर काय झालं, आपली एक स्टेप वाचून गेली. म्हणजे या दोन आणि दोन बेदुने चार यांच्याऐवजी आपण एकदा चार घेऊन घेतला तर आपली एक स्टेप वाचली, राईट? ओके, ठीक आहे. पुढचं एक्झाम्पल बघू आपण. LCM ऑफ छत्तीस, चोपन्न आणि बहात्तर, छत्तीस, चोपन्न आणि बहात्तर, छत्तीस, चोपन्न आणि बहात्तर. लसावी. हा, राईट, ओके. सुरुवात कुठनं करायची आपण? दोनने करायची. दोनने छत्तीसला भाग जाईल, चोपन्नला जाईल आणि बहात्तरला पण जाईल. सो दोन बे एक बे, तीनातनं दोन गेले, एक उरला, एकावर सहा सोळा, बे आठी सोळा. ठीक आहे, ओके. बे दुणे चार, पाचातनं पाचातनं चार गेला, एक उरला, एकावर हा चार, बे साती चौदा, बे त्रिक सहा, सातातनं सहा गेला एक, एकावर हा दोन बारा, बे सक बारा. ठीक, ओके. आता याच्यात सत्तावीस आहे, सत्तावीसला दोनाने भाग जाणार नाही म्हणजे दोन कॅन्सल. तीनाने बघू, तीनाने अठराला भाग जातो, बरोबर, तीन सक अठरा. तीनाने सत्तावीसला भाग जातो, नऊ त्रिक तीन नवे सत्तावीस, आणि तीनाला छत्तीसने पण भाग जातो, बारा त्रिक छत्तीस. सो तीन घेऊ आता. बरं ठीक आहे, ती स्टेप नंतर सांगतो तुम्हाला. तीन सात अठरा, तीन नवे सत्तावीस आणि तीन बारा छत्तीस किंवा बारा त्रिक छत्तीस. ठीक, ओके. सहा नऊ बारा, याच्यात नऊ आहे म्हणजे दोनाने भाग जाणार नाही, मग तीन जर घेतला तर तीनाने तिघांना भाग जातो म्हणून तीन घेऊ आधी. तीन दुणे सहा, सॉरी नऊला दोनाने भाग जात नाही, तीनाने जातो, यस. तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. ठीक, आता इथे दोन येऊन गेला, तीनाला दोनाने भाग जाणार नाही, मग तीन घेतला तर तीनाने दोनाला भाग जाणार नाही, म्हणजे ही जोडी संपली. मग ही जोडी जर घेत-, घेतली आपण बघा दोन आणि चार, तर दोन आणि चारला दोनाने भाग जातो म्हणून दोन घेऊ. मग बे एका बे, बे दुणे चार आणि हा तीन जशाच तसा. आता इकडे एक येऊन गेला म्हणजे हा विषय संपला. तीन आणि दोनाला भाग जाणारी संख्या आहे का? नाही, त्याच्यामुळे याला पण कशाने भाग जात नाही, दोघांना कॉमन, म्हणजे इथे विषय संपला. मग यांचा आणि यांचा गुणाकार करायचा. तीन दुणे सहा, सहा त्रिक अठरा, अठरा दुणे छत्तीस, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस त्रिक छत्तीस त्रिक किती, सहा त्रिक अठरा, हातचा एक, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ आणि एकशे आठ दुणे, एकशे आठ दुणे आठ दुणे सोळा, हातचा एक, बे शून्य शून्य आणि एक एक, बे एक बे, दोनशे सोळा. सो छत्तीस चोपन्न आणि बहात्तरचा लसावी किती, दोनशे सोळा, राईट. आता इथे आपण स्टेप बाय स्टेप गेलो, पण आपण थोडंसं फास्ट करता आलं असतं आपल्याला. हे कसं, छत्तीस चोपन्न आणि बहात्तर. जर आपल्याला पाढे चांगले पाठ असले तर कसा उपयोग होतो बघा. छत्तीस, चोपन्न आणि बहात्तर हे तिघ अठराच्या पाढ्यामध्ये येतात डायरेक्टली. सो जर डायरेक्ट आपण अठरा पासून सुरुवात केली, अठरा दुणे छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न आणि अठरा चौक बहात्तर. करेक्ट, राईट, ठीक. आता दोन तीन चार तिघांना भाग जाणारी काही संख्या नाहीये, मग दोन तीन घेतलं नाहीये, तीन चार घेतलं नाहीये, दोन आणि चार आहे, दोन आणि भाग जातो. बे एके बे, बे दुणे चार आणि हा तीन असाच्या असा. हा इथे एक येऊन गेला म्हणजे हा कॉलम संपला. तीन आणि दोनाला दोघांना भाग जाईल अशी संख्या कुठली नाही, म्हणजे इथे विषय संपला. अठरा दुणे छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ, एकशे आठ दुणे दोनशे सोळा. म्हणजे बघा इथे आपल्याला किती स्टेपमध्ये, दोन स्टेपमध्ये उत्तर येऊन गेलं. जर आपल्याला पाढे चांगले जबरदस्त पाठ असतील तर. मात्र एक लक्षात ठेवा, आधी ऑलवेज असं बघायचं, एक ही चूक कधीही करायची नाही हा. सुरुवात अशीच करायची की तिघांना भाग जाणारी संख्या शोधायची आधी, आणि जर तिघांना भाग जाणारी एक पण संख्या नसेल तर दोन दोन जोड्या घ्यायच्या. नाहीतर तुमचा पाढे पाठ असेल समजा, आणि अशा पाळा समजा बघा अं, की बाबा मला आठचा पाढा माहित आहे, आठच्या पाड्यात छत्तीस पण येतो आणि आठच्या पाड्यात बहात्तर पण येतो, डायरेक्ट मी आठने सुरुवात करतो. पण बाळांनो आठने चोपन्नला भाग जात नाही, म्हणून तसं चालणार नाही. सुरुवात कशी करायची, सुरुवात अशीच करायची की जिथे तिघांना भाग गेला पाहिजे. Okay, so always remember this, याच्यामध्ये कन्फ्युजन नको, राईट? ओके, ठीक. नेक्स्ट, तीस, छत्तीस आणि पंचेचाळीस. तीस, छत्तीस आणि पंचेचाळीस. तीस, छत्तीस आणि पंचेचाळीस. सुरुवात आपण काय करायची आहे, तिघांना कशाने भाग जातो, राईट? ओके, क्विकली तुमच्या डोक्यात एक येतोय का एखादा पाढा की तिघांना भाग जातो असं? नसेल येत तर आपलं दोन तीन पासून सुरुवात करायची. दोनने सुरुवात करू, दोनने तीसला जाईल, छत्तीसला जाईल, पण पंचेचाळीसला जाणार नाही दोनने, कारण शेवटी पाच आहे, विषम संख्या आहे. ओके, राईट. सो दोन कॅन्सल. मग तीन, तीनने तीसला जाईल माहिती आहे आपल्याला, दहा त्रिक तीस. तीनने छत्तीसला पण जाईल, सहा आणि तीन नऊ, नऊला तीनने जातो, आणि पंचेचाळीसला पण जाईल, पाच आणि चार नऊ, नऊला तीनने भाग जातो, म्हणजे तीन येऊ घेऊ शकतो आपण इथे. तीनने सुरुवात करू, तीन दहा तीस, बारा त्रिक छत्तीस आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस, राईट? ओके, आता दहा बारा पंधरा याला कशाने भाग जातो आपण? दोन तीन पाच सात अकरा तेरा बघू. दोनाने पंधराला भाग जाणार नाही, तीनाने दहाला भाग जाणार नाही, पाचाने बाराला भाग जाणार नाही, साताने कशालाच जाणार नाही. नंतर अकरा घेतला, पण अकरा घेतला तर इथे ऑलरेडी दहा हा अकरापेक्षा छोटा आहे, म्हणजे आता उपयोग नाही पुढे जाऊन. म्हणजे थोडक्यात काय तिघांना भाग जाईल अशी संख्या काही आपल्याला मिळणार नाही. मग दोन दोन जोड्या घेऊ आपण. आधी दहा आणि बारा ही जोडी घेऊ. दहा आणि बारा दोघांना कशाने भाग जातो? दोनने जातो ना. ओके, मग इथे दोन घेऊ. दहा आणि बारा, पंधरा सध्या जशाच तसं लिहून काढू. बे पंचे दहा आणि बेसक बारा. ठीक, ओके. आता परत दोन जोड्या घेऊ. पाच आणि सहा घेऊन काही उपयोग नाही, सहा आणि पंधरा घेऊन पण उपयोग नाही. पाच आणि पंधरा बघा, पाच आणि पंधरा दोघांना पाचाने भाग जातो. हा सहा आधी जशाच तसा लिहून घेऊ. पाच एक आहे पाच, पाच त्रिक पंधरा. इथे ऑलरेडी एक येऊन गेला, त्याच्यामुळे याचं काम संपलं. आता तीन आणि सहा, तीन आणि सहा दोघांना तीनाने भाग जातो. तीन दुणे सहा, तीन एक आहे तीन, हा एक जशाच तसा. आता इथे दोन एक येऊन गेले, हा एकच उरला, आता विषय संपला, राईट. ओके, आता यांचा आणि यांचा गुणाकार. ठीक आहे, तीन दुणे सहा, सहा पंचे तीस, तीस त्रिक नव्वद, नव्वद एक आहे नव्वद, नव्वद दुणे एकशे ऐंशी, एकशे ऐंशी एक एकशे ऐंशी, म्हणजे काय आला गुणाकार एकशे ऐंशी. सो या तिघांचा तीस, छत्तीस आणि पंचेचाळीस यांचा काय आला अं, लसावी एकशे ऐंशी. ओके, राईट, ठीक. पुढचा अठ्ठावीस, बेचाळीस आणि छप्पन्न. अठ्ठावीस, बेचाळीस आणि छप्पन्न. अठ्ठावीस, बेचाळीस आणि मित्रांनो पाढा येतोय का तुमच्या डोक्यात एक, की जो तिघांना भाग जातो डायरेक्ट? चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस आणि चौदा चौक छप्पन्न, राईट. सो चौदा घेऊ डायरेक्टली आपण. चौदा दुणे अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस आणि चौदा चौक छप्पन्न, राईट. ठीक, आता इथे दोन येऊन गेला, तीन चार, तिघांना भाग जाणारी संख्या कुठली नाहीये. सो दोन तीन घेऊ, यांना पण भाग जाणारी कुठली संख्या नाहीये. तीन आणि चार नाहीये, दोन आणि चार आहे, दोन आणि चारला दोनाने भाग जातो, सो दोन घेऊ.
हा तीन आधी जसं लिहून घेऊ, बे एके बे आणि बे दुने चार, राईट. हा एक आला इथे म्हणजे हा विषय संपला इथला. तीन आणि दोनाला भाग जाईल अशी कुठली संख्या आहे का? नाहीये, म्हणजे इथे विषय संपला, राईट. चौदा दुणे अठ्ठावीस, अठ्ठावीस एका अठ्ठावीस, अठ्ठावीस त्रिक आठ त्रिक चोवीस, हातचे दोन, तीन दोने सहा, सहा दोन आठ, ओके. आणि चौसष्ट तीन दोने सहा, सॉरी तीन दोने सहा, सहा दोन आठ, चौऱ्याऐंशी, ओके. आणि चौऱ्याऐंशी दुणे, राईट, चौऱ्याऐंशी दुणे चार दुणे आठ आणि बे आठी सोळा, किती? एकशे अडुसष्ट. सो अठ्ठावीस, बेचाळीस आणि छप्पन्न यांचा लसावी किती? एकशे अडुसष्ट. आता इथे बघा आपल्याला डायरेक्ट चौदाचा पाढा येत होता आणि चौदाने तिघांना भाग जात होता, दोघांना नाही तिघांना, म्हणून आपलं काम सोपं झालं. पण जर असा पाढा लगेच लक्षात नाही आला तर आपण दोन पासून सुरुवात करायची. दोनाला अठ्ठावीस, दोनाने अठ्ठावीसला जातो, बेचाळीसला जातो, छप्पन जातो आणि या पद्धतीने करायचं पुढे, राईट. ओके, नेक्स्ट आपल्याला आता काढायचं आहे बारा, चोवीस आणि छत्तीस. बारा, चोवीस आणि छत्तीस, बारा, चोवीस, छत्तीस. हा, आता बघा मित्रांनो, एखादा पाढा तुम्हाला लगेच आठवतोय का की ज्या पाढ्यामध्ये तिन्ही आकडे येतात? बाराचाच पाढा आहे बघा, बारा एका बारा, बारा दुणे चोवीस, बारा त्रिक छत्तीस. सो इझी झालं आपल्याला, डायरेक्ट इथे बारा घेऊ, बारा दुणे चोवीस, सॉरी बारा एके बारा एके बारा, बारा दुणे चोवीस आणि बारा त्रिक छत्तीस. ठीक आहे, इथे एक येऊन गेला म्हणजे हा विषय संपला. म्हणजे दोन आणि तीन, दोन आणि तीन दोघांना भाग जाणारी संख्या आहे का? नाही. सो दोन तीन जसेच तसे राहतील. म्हणजे आता याचा आणि याचा गुणाकार, बारा दुणे चोवीस आणि चोवीस त्रिक बहात्तर. सो बहात्तर यांचा काय लसावी. डायरेक्ट पाढा येत असला तर हे असं काम सोपं होतं आपलं, राईट. ठीक, परफेक्ट. पुढचा नऊ पंधरा आणि अठरा, नऊ पंधरा अठरा, नऊ पंधरा अठरा. आता बघा लगेच एखादा पाढा आठवतो का की ज्याच्यामध्ये तिन्ही येत आहेत? तीनचा पाढा आहे बघा, तीन त्रिक नऊ, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा. सो तीन, तीन त्रिक नऊ, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा. ठीक आहे, तीन पाच सहा यांना कशाने भाग जाऊ शकेल? आपण आधी दोन तीन पाच सात अकरा हे घेऊन घेऊ. दोनाने तीनाला भाग जात नाही, तीनाने पाचाला भाग जात नाही, पाचाने सहाला भाग जात नाही, तीनाला भाग जात नाही. आणि ऑलरेडी जेव्हा पाच आपण घेतला तर ऑलरेडी हा तीन पाचापेक्षा छोटा होऊन गेला, म्हणजे आता याच्या पुढे काही उपयोग नाही की याच्या पुढे अशी कुठलीच संख्या नसणार आहे की ज्याच्याने या तिघांना भाग जाईल. म्हणजे आता आपल्याला दोन दोनच्या जोड्या कराव्या लागतील. तीन आणि पाच यांना भाग जाणारी संख्या कुठली आहे का? नाही. पाच आणि सहा नाही. तीन आणि सहा आहे. तीन आणि सहाला कशाने भाग जातो? तीनाने भाग जातो. सो तीन आहे का तीन आणि तीन दुणे सहा, हा पाच जशाच तसा राहू दिला. राईट, ओके. आता हा एक आला इथे, म्हणजे हा विषय इथला संपला. आता पाच आणि दोनची जोडी उरली. दोनाने दोनाला जातो पण पाचाला जात नाही, तीनाने दोघांना जात नाही, पाचाने पाचाला जातो पण दोनाने जात नाही. आणि आता ऑलरेडी पाच येऊन गेला इथे, जो दोनापेक्षा मोठा आहे, म्हणजे आता काही उपयोग नाही. म्हणजे पाच आणि दोनाला दोघांना भाग जाईल अशी कुठली संख्या नाही. सो यांचा गुणाकार आता तीन त्रिक नऊ, नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस दुणे नव्वद, पंचेचाळीस दुणे नव्वद. राईट. सो नऊ, पंधरा आणि अठरा यांचा लसावी काय? नव्वद. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजे असा तो छोट्यात छोटा आकडा की जो नऊच्या, पंधराच्या आणि अठराच्या पाढ्यात येतो. ओके, हे फक्त आपल्याला बेसिक माहित आहे, पण तरी एक बघून घेऊ आता कसं येतं ते. नऊ, पंधरा आणि अठरा, बरोबर. नऊचा पाढा लिहू आपण. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ दहा नव्वद. हा, नंतर काय होता? पंधरा आणि अठरा, पंधरा आणि अठरा, पंधराचा पाढा लिहू. पंधरा एक आहे पंधरा, पंधरा दोने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद. बघा इथे नव्वद होता, इथे नव्वद आला, त्याच्या आधी या दोघांमध्ये काहीच कॉमन नाही बघा. हा, नंतर अठराचा पाढा होता, अठरा एका अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, परत हा नव्वद आला. आता बघा नव्वद हा असा आकडा आहे की जो तिघांना कॉमन आहे आणि सगळ्यात लहान आहे. त्याच्या आधी असा कुठलाच आकडा नाही की जो तिघांच्या पाड्यात येतो. आता छत्तीस याच्या पाड्यात येतो आणि याच्या पाड्यात येतो, पण याच्या पाड्यात येत नाही. राईट.
सो नव्वद असा आहे की जो तिघांच्या पाड्यात येतो आणि लवकरात लवकर येतो, म्हणजे लहानात लहान आहे तो की जो तिघांच्या पाड्यामध्ये आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? ल सा आणि वी, लघुत्तम सामायिक विभाज्य, विभाजक नव्हे, राईट? सो अशा पद्धतीने मित्रांनो तीन आकडे जर दिलेले असतील तर त्यांचा लसावी कसा काढायचा हे आपण बघितलेलं आहे, राईट? पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढचा टॉपिक बघू. Okay, thank you very much.